श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र.
धाराशिव जिल्ह्यात दोनशे बेचाळीस मिलीमीटर पाऊस, दोनशे सव्वीस सिंचन प्रकल्पात तेवीस टक्के पाणीसाठा. जिल्ह्यात तीन गावात पाच टँकर्स तर एकवीस गावात पंचवीस विहिरींच्या अधिग्रहणातून अद्यापही पाणीपुरवठा सुरू. धाराशिव जिल्ह्यात खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये दुष्काळामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर एकशे पंचेचाळीस कोटी तेरा लाख अनुदान जमा. आणि परंडा इथं संपूर्णता अभियानाचा शुभारंभ.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर देविदास पाठक यांनी पाठवलेली ही माहिती.
धाराशिव जिल्ह्यात आतापर्यंत सरासरी चारशे चोवीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यात सर्वाधिक पाचशे एकोणीस मिलीमीटर पाऊस वाशी तालुक्यात तर सर्वात कमी तीनशे त्रेचाळीस मिलीमीटर पाऊस परंडा तालुक्यात झाला आहे. या पावसामुळे जिल्ह्यातल्या सव्वीस सिंचन प्रकल्पात चोवीस टक्के पाणीसाठा झाला आहे. जिल्ह्यातले राघुचीवाडी, पोहनेर आणि वलगुड हे तीन तलाव पूर्णपणे भरले असून अनेक प्रकल्प भरण्याच्या अवस्थेत आहेत. असे असले तरी अद्यापही तीन गावात टँकरच्या मदतीनं पिण्यासाठी पाणी पोहोचवलं जात आहे, तर एकवीस गावात पंचवीस विहिरींचं अधिग्रहण सुरू आहे. धाराशिव जिल्ह्यात खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरता एक लाख बावीस हजार पाचशे एक शेतकऱ्यांच्या खात्यावर एकशे पंचेचाळीस कोटी तेरा लाख शहात्तर हजार पाचशे सत्तर रुपयांचं अनुदान जमा झालं आहे. तर आठ हजार दोनशे अठरा शेतकऱ्यांनी अद्यापही ई केवायसी न केल्यामुळे त्यांचं अनुदान प्रलंबित आहे. दरम्यान जिल्ह्यात दोन हजार बावीस साली झालेल्या सततच्या पावसामुळे नुकसान झालेल्या एक लाख एकोणचाळीस हजार आठशे सत्तावीस शेतकऱ्यांना एकशे एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांचं अनुदान वितरित करण्यात आलं आहे. केंद्र सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या क्षेत्रीय प्रचार कार्यालय सोलापूर आणि धाराशिव जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं नवीन फौजदारी कायद्यांची जनजागृती करण्यासाठी मल्टीमीडिया प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या चित्रप्रदर्शनाचं उद्घाटन धाराशिवचे जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आणि जिल्हा विधिज्ञ मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रसाद जोशी यांच्या हस्ते झालं. यावेळी या नवीन कायद्यामुळे झालेले बदल आणि पोलिसांसाठी तसंच पक्षकारांसाठी न्यायप्रक्रिया सुलभ झाल्याचं सांगण्यात आलं. जिल्हा वार्षिक योजनेची आढावा बैठक पालकमंत्री तानाजी सावंत यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. जिल्हा वार्षिक योजनेसाठी चारशे आठ कोटी रुपये अर्थसंकल्पित तरतूद आहे. त्यापैकी तीस जूनपर्यंत तीन कोटी सात लाख खर्च करण्यात आले असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. जिल्ह्याच्या ग्रामीण आणि शहरी भागाच्या तसंच विविध योजनांच्या लाभार्थ्यांच्या विकासासाठी जिल्हा नियोजन समितीकडून उपलब्ध करून दिल्या जाणाऱ्या निधीतून यंत्रणांनी विविध विकास कामं वेळेत आणि गुणवत्तापूर्ण करून निधी खर्च करावा, तसंच विविध योजनेच्या लाभार्थ्यांना देखील वेळेतच योजनांचा लाभ द्यावा, असे निर्देश पालकमंत्र्यांनी यावेळी दिले. धाराशिव इथं अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी महामंडळाच्या योजनांचा आढावा घेतला. मराठा समाजातल्या आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या व्यक्तींना उद्योग उभारणीतून स्वावलंबी करण्यासाठी आणि या उद्योगातून अनेकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी बँकांनी महामंडळाची कर्ज प्रकरणं त्वरित मंजूर करावी, मराठा उद्योजक तयार होण्यास बँकांची भूमिका महत्त्वाची असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. जिल्ह्यात महामंडळांतर्गत चार हजार एकशे त्रेपन्न लाभार्थ्यांचे बँकांनी कर्ज मंजूर करून तीनशे अठरा कोटी रुपये रक्कम वितरित केली असल्याची माहिती या बैठकीत देण्यात आली.
परंडा तालुक्यात आकांक्षित तालुक्यात राबवण्यात येणाऱ्या संपूर्णता अभियानाचा शुभारंभ परंडा इथं जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते करण्यात आला. तीस सप्टेंबरपर्यंत हे अभियान राबवण्यात येणार आहे. यावेळी परंडा तालुक्यातल्या शेतकऱ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात जमीन आरोग्य पत्रिकांचं वाटप करण्यात आलं. तसंच आयुष्मान भारत अंतर्गत आभा कार्डचं वाटप आणि महिला बचत गटांना फिरत्या निधीचं वाटप करण्यात आलं. या संपूर्णता अभियानाच्या उद्घाटन कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांची आरोग्य तपासणी देखील करण्यात आली. परंडा तालुक्यातील प्रत्येक गावात यानिमित्तानं नीती आयोगानं घालून दिलेल्या विविध निर्देशांकाची जनजागृती करण्यासाठी फेरी काढण्यात आली होती. नीती आयोगानं घालून दिलेल्या आरोग्य, शिक्षण यासारख्या निर्देशांकाला सुधारण्यासाठी नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहनही यावेळी करण्यात आलं. तुळजापूर तालुक्यातल्या तामलवाडी इथं औद्योगिक क्षेत्र करण्यासाठी तीनशे सदुसष्ट एकरावर नवीन एमआयडीसी स्थापन करण्याबाबतची अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. तामलवाडी इथं नव्यानं उभारण्यात येणाऱ्या वसाहतीमध्ये गुंतवणूक करण्यास एकशे तीस लघुउद्योजकांची बैठकीत तयारी असून टेक्स्टाईलचे ऐंशी तर गारमेंटचे पन्नास प्रकल्प उभे राहणार आहेत. त्यातून दहा हजारांहून अधिक रोजगार निर्मिती होणार असल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली. सरकारी धोरणे आणि उपक्रमाबाबत जागरूकता वाढवण्यासाठी भागधारकांसोबत सूक्ष्म आणि लघु उद्योगाबाबतच्या इग्नाइट महाराष्ट्र कार्यशाळेचं उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनक घोष यांनी केलं. शासन उद्योगाला सक्षम करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं ते यावेळी म्हणाले. या कार्यशाळेच्या माध्यमातून जिल्ह्यात विविध उद्योग व्यवसाय सुरू करण्यास प्रोत्साहन मिळणार असून या उद्योगातून रोजगार निर्मितीला मदत होणार आहे. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगाचा अनेकांनी लाभ घ्यावा. एखादा उद्योग बंद पडला असेल तर त्याच्या पुनर्वसनाला चालना देण्यात येते, असंही घोष यांनी यावेळी सांगितलं.
धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते देविदास पाठक. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.